Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. तर आज आहे बघा सोमवार आणि श्रावणी सोमवारच्या शेवटचं श्रावणी सोमवारच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आज बघा सकाळपासनं पाऊस चालू आहे, सगळीकडे पाऊस कोसळतो. पाऊस बघा भरपूर पाऊस चालू आहे. आता बघा थांबलाय दिसतंय काय काय बारीक बारीक आहे बघा, वारं आहे गार, पाऊस येतोय जातोय येतोय जातो. स्वयंपाक माझं सकाळचं सगळं झालं आहे, ह्यांचा टिफिन पण भरून झालेला आहे. सकाळचे वाजले 10. हे बघा सगळी तयारी करून ठेवली आहे. सासूबाई झोपले तिकडे नाश्ता करून. त्यांना नाश्त्याला दिली होती भाजी पोळी आणि ह्यांना करणार आहे बघा सुसला, कारण का त्यांना दिलं तर पुन्हा त्यांचं पोट बिघडेल आणि पुन्हा जुलाब होतील, पचणार नाही, म्हणून मी त्यांना देत नाही. त्यांना फक्त भाजी पोळी, गरम गरम पोळी आणि भाजी दिली. तर आज केली बघा तांबड्या भोपळ्याची भाजी आणि कोबीची पण भाजी केली, ह्यांना टिफिनमध्ये दिली आणि नाश्त्याची तयारी आहे बघा. आज काही रसिकाकडे जायचं नाही, आज रसिकाने सुट्टी घेतली आहे, विनायकने पण सुट्टी घेतलेली आहे, जावईनी. आणि पावसामुळे विरांशला ना स्कूलमध्ये सोडणार नाही. हे बघा पाऊस, त्याच्यामुळे ना विरांशला सोबत आहे. तर बघा आता मला आज काही जायचं नाही आहे रसिकाकडे, दोघं घरी असल्यामुळे कशाला काही गरज नाही आज. तर म्हणलं माझं सगळं आवरून घ्यायचं आहे आता घरातलं. आज सगळ्या हॉलचं जाळ्या जळमट्या काढल्या हॉलमधल्या आणि सोफा घ्यायचं आहे, हे सोफा पुसून घ्यायचं आहे बघा. हा ना सगळं साबणाच्या पाण्याने सगळं पुसून घेणार आहे. हे पहा जाळ्या जळमटे काढलेले आहेत आणि आता खिडक्या दरवाजे सगळं एक्स्ट्रा काम करून घेते. चला आता मग मिस्टर गेले तर आंघोळीला आणि तोपर्यंत मी इकडे करते नाश्ता सुसला. कढईमध्ये आधी भाजी टाकलेली होती ना, थोडंसं तेल राहिलं होतं हे पहा. आणि इथे भिजवून ठेवलेले, पाण्यात काढून ठेवलेले चुरमुरे, कांदा पण चिरलेला आहे, हिरवी मिरची फक्त एक म्हणजे 2 तुकडे असे घेतलेलं आहे. तर चला या नाश्ता करायला.
तेल थोडं जास्त झालेलं आहे काढती वाटीमध्ये. हे बघा, इथे भाजीच्या कढईमध्येच करते ना, त्याच्यामुळे थोडंसं काळं दिसतंय. यात मीठ, थोडीशी साखर चवीपुरती टाकायची आहे. हे बघा, इकडं बनवलंय सुसला. ह्यांची झाली आंघोळ. कढई किती हलते. चला, नाश्ता झाला आहे, मी पण नाश्ता केला. आणि हे बघा, हे निघालेत आता ऑफिसला, कामाला. 10:30 वाजत आलेले आहेत. ह्यांना आज झालेलं उशीर. मी करते तोपर्यंत बघा आता साबणाचं पाणी करून साफसफाई करते. आणि एवढं गार वारं सुटलंय ना, हे दरवाजा उघडावं असं वाटेना, एवढं गार वारं सुटलं. आणि सासूबाई इकडे झोपलेले आहेत, गार वारं येतंय. तर बघा, पहिलं सगळा राडा आवरते, मग सगळं करत बसते. कारण का ह्याच्यावर इकडच्या ड्राय बाल्कनीमध्ये ना भांड्याचा सगळा पसारा आहे. तर पहिला सगळे भांडे आवरणार आहे आणि मग बाकीचं करत बसते स्वच्छता. पाऊस किती वाढलेला आहे बघा. नेमकं हे आता कामावर गेलेत आणि पाऊस वाढलाय. पावसाचं असंच चाललेलं आहे, घटक्यात वाढतो, घटक्यात कमी होतो. आज आता मावशी येतात का नाही कोणास ठाऊक, 11 वाजून गेलेत. पावसामुळे येणार नाहीत बहुतेक या. हे बघा, इकडे मी हे सोफा, या खुर्ची, 2 चेअर आणि सोफा सगळं पुसायला काढलेलं आहे. म्हटलं आज हे काम करून घ्यावं, आहे वेळ तर. आणि सासूबाई चालले तिकडे बाथरूमला. त्यांना किती सांगितलं काठी घेऊन चालत जा, काठी घेऊन चालत जा, तरी अजिबात ऐकत नाहीत. तसंच बघा कसं चालतात त्या. ती खुर्ची इकडं ओढून घेतली, म्हणलं त्यांना नीट चालतं यावं. आणि सोफा बघा सगळं पुसून घ्यायला लागले. हे सागवानी सोफा आहे आणि खूप जड आहे. आणि काय होतं त्या सांदी सांदीमध्ये ना धूळ बसलेली असते. म्हणलं आता चला एक एक काम आज आटपून घ्यावं, आज सोफा पुसून घ्यावा, म्हणजे हॉलमधलं सगळं आवरावं म्हणून सगळं हॉलमधलं आवरायला काढलं आज मी. अजून मावशीबाई आलेले नाहीत. 11:15 वाजलेले आहेत सकाळचे.
हे बघा, इथलं लाईट बंद केलेलं होतं आणि सासूबाईंना म्हणलं ते बेडवर जाऊन बसा. सासूबाई बेडवर जाऊन बसतायत. म्हटलं मला हे सगळे ना चेअर सगळे पुसून घ्यायचे आहेत सोफा सेटच्या. सोफा सेट सगळं पुसून घ्यायचं आहे, तर तुम्ही तिथं जाऊन बसा, हलू नका. कारण का मी ना साबणाचं पाणी केलेलं होतं, ते साबणाचं पाणी खाली थोडंफार सांडलं जातं. तर मग त्यांना म्हटलं एका ठिकाणी बसा, आता हलू नका. हे बघा, आता ही लाईट चालू केली मी, कारण का ना मी म्हटलं बंद करून बघावं, पण ते काय दिसत नव्हतं नीट.
तुम्हीच ठेवता ना.
म्हटलं चला लाईट चालू केली. आणि आता बघा संभाषण बघा सासूबाईंचं आणि माझं कसं चाललेलं आहे.
दोन खुर्च्या, एक सोफा, सगळं पुसून घ्यायचंय.
मी पुसता पुसता सासूबाईंचं बघा कसं बोलणं चाललं आहे.
इतकं घाण किती दिवस झाले पुसायचं राहिलं ते. पाऊस थांबला का नाही काय माहित आता बाबा. नेमकं हेच
ती बाई सडा घालते.
कोण सडा ती सिरियल मधले सकाळी सकाळ झाली की सडा रांगोळी असतीच की. मोठं अंगण असतं पहिला असायचं, आता काय, आता अपार्टमेंटमध्ये कुठले सडे आणि कुठले रांगोळी, फक्त रांगोळी काढता येते. अजून दरवाजे करायचे आता एवढं दोन खुर्च्या आणि
आमच्या दोन रांगोळ्या काढाव्या लागतात.
कोण काढतंय?
म्हणजे पुढे
कोणी नाही आहे काढायला. मुंजा नाही भुंजा नाही. कोण आहे तुमच्या तिथं आता? कोणी नाही आहे वाड्यामध्ये. आई गेली केव्हाच. कोण आहे वाड्यात? कोण आहे वाड्यात? कोण आहे?
आहे ना.
कोणी नाही वाड्यात, नुसतं सुना पडलाय. कोण आहे? आई गेली केव्हाच. तुमची आई जाऊन आता किती 20 वर्ष का 18 वर्ष झाले तुमची आई जाऊन.
काका आहेत ना.
काका केव्हाच गेले, 50 वर्ष झाले काका जाऊन.
नाही.
मग अहो हे 2 वर्षाचे होते त्यावेळेस काका गेलेत. आता तुम्हीच 90 वर्षाचे आहेत, तुम्हीच 90 वर्षाचे आहेत, काका कसे राहतील वर?
काका कसे राहतील?
इथे बघा सासूबाई त्यांच्या आईवडिलांचं म्हणत होते, त्यांचा वाडा आहे नगरला, तर माहेरचं सांगत होते की त्यांना वाटतं की अजून आई वडील आहेत वाड्यामध्ये, असं ते म्हणत होते मला.
तुम्ही 90 वर्षाचे आहेत आणि काका राहतील का सांगा बरं. पहिला काका गेले, मग तुमची आई गेली, आपल्या अण्णांनंतर आई गेली तुमची, आठवतं का?
आणि त्यांना किती समजून सांगितलं ना मी की नाही अहो वाड्यामध्ये तर कोणी नाही आहेत, पण त्या ऐकत नव्हत्या. बघा तुम्ही कसं बोलत होत्या.
काका गेले आपले, अण्णांनंतर मग तुमची आई गेली. आई कशी असेल बर? आई आहे आणि वडील आहेत म्हणता, इतक्या वर्ष जगतात का ते? आता तुम्हीच 90 वर्ष झालेत, आता ते कसे जगतील बर एवढे वर्ष?
आता दोघी बहिणींचे लग्न झाले, एका विजेचं लग्न झालं.
विजू रजूचं लग्न नाही, ते किती आता गेल्यावरती, आता लग्न कसं होईल त्यांचं? आता
मी सोफा पुसत होते, बाहेर पाऊस जोराजोराने चालू होता आणि सासूबाईंचं आणि माझं बोलणं, सासूबाई काय काय सांगत होत्या. अशा प्रकारे माझं हे काम चालू होतं बघा. आणि हे कव्हर एका चेअरचे ना, एका खुर्चीचे कव्हर राहिले होते धुवायचे, तर ते काढून ठेवत होते मी. म्हणलं आता ह्याचे एवढेच राहिलेत म्हणलं धुवायचे, हे काढून घेऊ आणि आपण धुवायला टाकूया.
झालं आता एक दुसरी खुर्ची बघा आमची. हे देवा, कसं काय पडलं बाबा. हा हे बघा किती धूळ आहे, दिसली की धूळ? किती धूळ आहे याच्यावर. किती वेळ लागतो बघा याला सगळ्याला सांगितली घाण घाण काढेपर्यंत.
मावशी फायनली आल्या होत्या आणि मावशी सासूबाईंचे कपडे धुत होत्या आणि मी इकडे तोपर्यंत म्हणलं सगळं क्लीन करून घ्यावं.
किती धूळ आहे, धूळ आहे का काय धूळ कुठली ती कोणास ठाऊक, दारं सगळी बंद असून सुद्धा.
हे पहा, पाऊस सतत चालू आहे, सतत पाऊस चालू आहे बघा. अजून वाढला आहे पण कमी नाही. हे पहा, आवाज बघा पावसाचा, जोर बघा, सतत चालूच आहे. <clears throat> आणि बघा आता माझं सोफा सगळं आवरून म्हणजे पुसून झालेलं केव्हाच. आणि मग नंतर ना सोफा पुसून झाल्यानंतर मावशी, मी, सासूबाई आम्ही जेवलो 1 वाजता. आणि 1 वाजता जेवण झाल्यानंतर <clears throat> म्हणलं आता जरा स्टॉप घेऊया, जरा विश्रांती घेऊ, पुन्हा 3 वाजता कामाला लागू. पुन्हा आता दरवाजे, <clears throat> हॉलचा दरवाजा आणि खिडकी पुसायची आहे, पुसायची राहिली. फक्त मी आता सोफा सेट पुसून घेतलेला आहे, थोड्या आता विश्रांती घेते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.